रायगड जिल्ह्यातील पनवेल तालुक्यातील पनवेल शहरामध्ये भारतीय सैन्याच्या सन्मानार्थ तिरंगा रॅलीचे रविवारी आयोजन करण्यात आले होते. भारत देशाच्या सीमांवर आपल्या जवानांनी दाखवलेल्या पराक्रमाचा, त्यागाचा आणि शौर्याचा सन्मान आणि समर्थन दर्शवण्यासाठी आपली देशभक्ती दर्शवत अनेक नागरिक या तिरंगा रॅलीमध्ये सामील झाले होते. रॅलीत माजी सैनिकांसह शेकडो तरुण, महिला यांनीही मोठ्या संख्येने सहभाग घेतला. भारत माता की जयच्या घोषणा देत सहभागींनी भारतीय सैन्य दलाबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. पाकिस्तानने आतंकवादी यांना न पकडता त्यांना मदत केल्यामुळेच भारताने प्रतिकार केला आणि पाकिस्तानवर केलेला हल्ला हा अतिशय योग्य होता, असं नागरिकांनी यावेळी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या. पनवेल येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथून पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली तिरंगा रॅली काढण्यात आली. यावेळी पनवेल पोलिसांनी संपूर्ण सुरक्षा, पूर्ववत वाहतुकीचे योग्य ते नियोजन केले. सम्राट मराठी लाईव्हसाठी ब्युरो रिपोर्ट, पनवेल.